सध्या केंद्र शासनाच्या माध्यमातून डिजिटल इंडिया संकल्पना प्रत्यक्षात अंमलात आणली जात असून राज्यातील नऊशे तीस गावांमध्ये भारतीय संचार निगम लिमिटेड यांच्या वतीनं फोर जी सेवेसाठी टॉवर उभारले जाणार आहेत. त्यासाठी दोनशे चौरस मीटर जागा विनामूल्य उपलब्ध केली जाणार आहे. त्याबाबतचा आदेश राज्य शासनानं काढला आहे. भारतीय संचार निगम लिमिटेडचे मुख्य महाप्रबंधक यांनी त्यांच्या दिनांक सोळा ऑगस्ट दोन हजार बावीसच्या पत्राद्वारे महाराष्ट्रातील दूरक्षेत्रातील दोन हजार तीनशे शहाऐंशी गावांमध्ये ground based tower and halting hop इक्विपमेंटच्या प्रयोजनासाठी दोनशे चौरस किलोमीटरची जागा ही विनामोबदला उपलब्ध मिळावी अशी मागणी केली होती. त्यानंतर आता संबंधित जिल्हाधिकारी यांच्यामार्फत ही जागा मोफत उपलब्ध केली जाणार आहे. पायाभूत सुविधा तसेच वीज पुरवठा व जोडणी केबल टाकण्यासाठी रस्त्याचा वापर करण्याच्या कामांबाबत शासकीय स्वरूपाच्या मान्यता प्रदान करण्याच्या दृष्टीनं मागणी करण्यात आली होती. परंतु दिनांक तीस मे दोन हजार पंचवीसच्या पत्रानुसार नऊशे तीस जागांमध्ये प्रयोजनासाठी दोनशे चौरस मीटर जागा विनामूल्य उपलब्ध करून देण्याची मागणी करण्यात आली असून त्यानुसार आता ही जागा उपलब्ध झाल्यानं फोर जी सेवा सुरू होण्याचा मार्ग मोकळा होणार आहे. राज्यातील नऊशे तीस पैकी सोलापूर जिल्ह्यातील बारा ठिकाणी फोर जी टॉवर उभारले जाणार आहे. यात इब्राहिमपूर इथं दोन, किरनळ्ळी अक्कलकोट, तोरणी अक्कलकोट, तुकपिंपरी बार्शी इथं दोन, मांजरेगाव करमाळा, हतकरवाडी माढा, नातेपुते माळशिरस, जंगलगी मंगळवेढा, आगाळ गाववाडी सांगोला या ठिकाणी फोर जी टॉवर उभारले जाणार असून त्यासाठी शासनाकडून दोनशे चौरस मीटर जागा उपलब्ध होणार आहे.